City News, वसा जनसेवेचा.
खामगाव येथील मानाच्या लाकडी गणपतीचे अद्वितीय महत्त्व आहे. काल विसर्जनाच्या दिवशी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी या लाकडी देवबाप्पांची व माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी सकाळी 9 वाजता महाआरती केली अन विसर्जन मिरवणुकीला एकच रंगत आली होती. यावेळी खाकीने धार्मिक व सामाजिकतेचे विविध रंग उधळल्याचे चित्र दिसून आले. इतरत्र सर्वत्र गणेशोत्सव 10 दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाचे पाणवल्या डोळ्यांनी विसर्जन करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या प्रसिद्ध असलेल्या मानाच्या लाकडी गणपतीला विसर्जन मिरवणुकीमध्ये विशेष महत्त्व असते. अव्वल स्थानी श्री मानाचा लाकडी गणपती, त्यानंतर तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ व राणा गणेश मंडळ ही चार मंडळं दरवर्षी मिरवणुकीच्या आधी असतात. त्यानंतर इतर गणेश मंडळाचे लकी ड्रॉ प्रमाणे काढण्यात आलेल्या नंबरनुसार एकूण 29 गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वी मानाच्या लाकडी गणपतीचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा व जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी गणरायाची आरती करून सकाळी 9 वाजता विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा त्यांच्या परिवारासह उपस्थित होते. तर मिरवणूक मार्गावर मुख्य ठिकाणी नगर परिषद व पोलीस प्रशासनाच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. तर विसर्जन मिरवणूक मार्गावरील निर्मण टर्निंग ते राणा गेट व शिवाजी वेस हे बोरीपुरापर्यंत संचारबंदी लावण्यात आली आहे. मिरवणूक मार्गावर सीसीटीव्ही व ड्रोन कॅमेऱ्यांचीही करडी नजर राहणार आहे. तर राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर हे त्यांच्या तानाजी मंडळासह मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.